नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हाला सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता मंगळवारी आहे, हा जो इंग्रजी महिन्यानुसार 2025 चालू आहे, तर या वर्षातील शेवटची एकादशी आहे, म्हणजेच की तिथून पुढे 2026 चालू होणार आहे. तर मग ही जी एकादशी आहे तर ही पुत्रदा एकादशी आहे. तर या एकादशीला अत्यंत महत्त्व दिलं जातं. आता वर्षभर ज्या एकादशी येत असतात त्या प्रत्येक एकादशीला काही ना काही महत्त्व असतं. तर या एकादशीचं जे महत्त्व आहे तर ते पुत्रप्राप्तीसाठी असे या एकादशीचं महत्त्व आहे. तर आपण एकादशीच्या दिवशी बऱ्याच सेवा वगैरे करत असतो, बरेच उपाय करत असतो, कारण की आपल्याला एकादशीचे उपवास जरी करणं शक्य नाही झालं तरीही आपण उपाय सेवा केल्यामुळे आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. आता पुत्रदा एकादशीचं जे महत्त्व आहे तर आता ज्या महिलांना पुत्रप्राप्ती होण्यासाठी पण या एकादशीचा उपवास केला जातो, बऱ्याच सेवा पण केल्या जातात. त्याचप्रमाणे आपल्याला ही एक सेवा करायची आहे आता, ज्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी टिकून राहावी असे प्रत्येकाला वाटत असते, घरातील आपल्या दारिद्र्य नष्ट व्हावे असे प्रत्येकाला वाटत असते. त्यासाठी मग आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याकडे पृथ्वीवरती जे झाडं आहेत, जी पानं आहेत, तर प्रत्येक पानांमध्ये म्हणा किंवा कोणत्या ना कोणत्या झाडांमध्ये प्रत्येक देवी देवतांचा वास असतो. त्याचप्रमाणे पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास आहे, माता लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे आपण एकादशीच्या दिवशी जर पिंपळाच्या झाडाची पूजा केली किंवा काही वस्तू जर अर्पण केल्या तर आपल्यावरती माता लक्ष्मी प्रसन्न होत असते आणि मग भगवान विष्णूंची कृपा आपल्यावरती होत असते. तर त्याचसाठी आपल्याला पिंपळाच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, आपल्या घरातील 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. तर हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपल्या घरामध्ये अशी व्यक्ती एखादी असते की कोणती ना कोणती सेवा करत असते, किंवा एखादी व्यक्ती अशी असते की व्यवसाय करते पण त्या व्यवसायामध्ये पाहिजे तशी प्रगती होत नसते, किंवा घरामध्ये सतत पैसा येतो पण तो आलेला पैसा कुठे खर्च होतो किंवा कोणत्या ना कोणत्या मार्गाने तो पैसा घरामध्ये टिकून राहत नसेल. तर त्यावेळेस बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या घरामध्ये ज्या समस्या आहेत, ज्या अडचणी आहेत, त्या असल्यानंतर आपल्या घरामध्ये ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात. तर त्या सगळ्या अडचणी दूर होण्यासाठी आपल्याला आपण एकादशीचा जरी उपवास नाही केला तरी पण आपण काही उपाय, काही सेवा केल्या तर त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. त्यासाठी आपल्याला एकादशीचा उपवासच करावा लागेल असे काही नाही. तुम्ही उपवास न करता पण ह्या सेवा, ही वस्तू अर्पण करू शकता. आता पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा आणि माता लक्ष्मीचा वास असतो. पानांमध्ये म्हणा किंवा पानांच्या म्हणजेच की मुळांमध्ये म्हणा, आता कोणतंही झाड असेल तर त्या झाडाचं वेगवेगळं महत्त्व आहे. त्याचप्रमाणे पिंपळाच्या झाडामध्ये पण सगळ्या देवी देवतांचा वास असतो. त्यामुळे मग आपण पिंपळाच्या झाडाला जी वस्तू अर्पण करणार आहोत तर ती वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य हे नष्ट होते. तर कोणतीही एकादशी म्हटलं की आपण सगळ्यात अगोदर भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची सेवा करत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठल्यानंतर स्नान करायचं आहे आणि स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही काय करायचं आहे, 2 थेंब गंगाजल टाकू शकता किंवा चिमूटभर हळद टाकू शकता, जेणेकरून तुमच्यातील म्हणजेच की त्या व्यक्तीमधील नकारात्मकता दूर होते. आणि गंगाजल टाकल्यामुळे आता एकादशीच्या दिवशी तीर्थ ठिकाणी स्नान करण्याला जास्त महत्त्व दिले जाते, पण प्रत्येकाला तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य होत नाही. ज्यांना शक्य होतं त्यांनी आवर्जून तीर्थ ठिकाणी स्नान करायचं आहे. आणि नंतर मग आपल्याला घरातील देवपूजा करून घ्यायचं आहे. आता देवपूजा करत असताना आता तुमच्याकडे जर भगवान विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती असेल तर तुम्ही तामणामध्ये घेऊन अभिषेक घालायचा आहे. जर नसेल तर तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती घेऊन पण बाळकृष्णाच्या मूर्तीला पंचामृत बनवून किंवा दूध किंवा जलाने अभिषेक घालू शकता. आणि त्यानंतर ते जे पाणी आहे तर तीर्थ म्हणून घरातील सगळ्या व्यक्तींनी प्यायचं आहे आणि घरामध्ये सगळीकडे थोडंसं शिंपडायचं आहे. नंतर मग आपल्याला आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर तिथे आपण हळदीचं लेपन हे करतच असतो. एकादशीच्या दिवशी पण आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला हे जे पिंपळाच्या झाडाला जे वस्तू अर्पण करायचं आहे तर आपल्या घरातील देवपूजा करून झाल्यानंतरच अर्पण करायचं आहे. आता एकादशी म्हटलं की भगवान विष्णूंचा दिवस मानला जातो. तर आता भगवान विष्णूंचा दिवस म्हटलं की सगळ्यात अगोदर आपल्याला तुळस ही डोळ्यासमोर येत असते. तर एकादशीच्या दिवशी आपण तुळशीची पूजा करू शकतो, पण तुळशी मातेला जल अर्पण चुकूनही केलं जात नाही आणि तुळशी मातेला चुकूनही स्पर्श करायचा नाही आणि तुळशी मातेची पानंही चुकूनही तोडली जात नाही. आता मग आपल्याला जर भगवान विष्णूंना तुळशीची पानं अर्पण करायची असेल तर तुम्ही एखादं खाली पडलेलं पान घेऊ शकता किंवा त्यासाठी मग तुम्ही आदल्या दिवशी तोडून ठेवू शकता. आता जर खाली पडलेलं पान अर्पण कसे करायचं असा प्रश्न पडत असेल तर तुळशीचे पान ज्यावेळेस झाडापासून खाली पडत असते तर तिथून पुढे 24 दिवस हे शिळे होत नाही, त्यामुळे भगवान विष्णूंना आपण अर्पण करू शकतो. आता एकादशीच्या दिवशी आपण भगवान विष्णूंना जर तुळशीपत्र अर्पण केले नाही किंवा आपण जो कोणताही नैवेद्य ठेवत असतो तर तुळशीपत्र ठेवल्याशिवाय तो नैवेद्य पूर्ण होत नाही, हे तर सगळ्यांना माहितीच आहे. त्यामुळे तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाची फुलं अत्यंत प्रिय असतात, मग पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायचं आहे, धूपदीप करायचा आहे आणि जिथे तुळशी मातेचं वृंदावन आहे तिथे जशी पाहिजे तशी म्हणजे छोटीशी का होईना रांगोळी काढायची आहे. तुळशी मातेला धूपदीप लावायचा आहे आणि मग आपल्याला प्रार्थना करायचं आहे की आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होण्यासाठी, घरामध्ये माता लक्ष्मी टिकून राहण्यासाठी आणि एक तुपाचा दिवा लावायचा आहे. आता जर तुम्हाला सकाळी तुपाचा दिवा लावणं शक्य नाही झालं तर संध्याकाळी पण तुम्ही आवर्जून लावायचा आहे. त्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे, आता पिंपळाच्या झाडाची जी पूजा आहे तर सूर्योदयापूर्वीच उठून स्नान करूनच मग करायचं आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं की आपण सूर्योदयापूर्वी उठतो पण पूजा ही आपल्याला सूर्योदयापूर्वीच केली जात नाही. आता कारण की सूर्योदयापूर्वी अलक्ष्मीचा वास पिंपळाच्या झाडावर होतो, म्हणून मग आपल्याला सूर्योदयापूर्वी पूजा केली जात नाही. तर आता काय करायचं आहे, आता अलक्ष्मीचा वास असतो पिंपळाच्या झाडावरती, कारण की जे गरिबीचे प्रतीक मानले जाते, म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे, सूर्योदयापूर्वी पूजा करायची आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला की एक तांब्या भरून जल घ्यायचं आहे, ते पिण्याचं घेऊ शकता तुम्ही. आणि त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, जर तुमच्याकडे गाईचं दूध असेल तर थोडंसं गाईचं दूध टाकायचं आहे आणि त्यामध्ये मग काय करायचं आहे, थोडेसे तीळ टाकायचे आहेत आणि चंदन असेल तर चंदन तुम्ही त्यात टाकायचं आहे. तर हे सगळे एकत्र मिश्रण करायचं आहे आणि जिथे कुठे पिंपळाचं वृक्ष असेल तर तिथे आपल्याला जायचं आहे. जात असताना एक दिवा घेऊन जायचा आहे, धूपदीप घेऊन जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर सगळ्यात अगोदर जे जल आपण घेऊन गेला आहे तर ते जल आपल्याला अर्पण करायचं आहे. फुल म्हणा किंवा धूपदीप लावायचा आहे आणि आपण जो दिवा घेऊन गेला आहात तर तो दिवा पण आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर आपल्याला भगवान विष्णूंचा जो मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र आपल्याला 108 वेळा म्हणायचा आहे. आणि तुमच्या घरातील ज्या समस्या आहेत, जी कोणती तुमची इच्छा आहे त्याबद्दल मग प्रार्थना करायचं आहे. घरातील दारिद्र्य नष्ट होण्यासाठी किंवा घरामध्ये माता लक्ष्मी टिकून राहण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. आता पिंपळाच्या वृक्षामध्ये सगळ्या देवी देवतांचा वास असतो हे तर सगळ्यांना माहितीच आहे. त्यामुळे मग तुम्ही ज्यावेळेस आपण पिंपळाच्या वृक्षाला आपली प्रार्थना सांगत असतो त्यावेळेस सगळ्या देवी देवतांना आपली प्रार्थना सांगत असतो. भगवान विष्णूंची आपण सेवा केली, पूजा केली तर माता लक्ष्मी पण आपल्यावरती प्रसन्न होत असते. म्हणून आपल्याला अशी ही एक वस्तू अर्पण करायचं आहे एकादशीच्या दिवशी, कारण की प्रत्येक एकादशीला आपल्याला शक्य नाही झालं तरीही चालेल, पण ही जी एकादशी आहे तर ही अत्यंत महत्त्वाची एकादशी मानली जाते. त्यामुळे आपल्याला या एकादशीला ही अशी वस्तू अर्पण करायचं आहे. पण आपल्याला या गोष्टीची काळजी घ्यायचं आहे की पिंपळाच्या झाडाची जी पूजा आहे किंवा ही जी वस्तू आपण अर्पण करणार आहोत तर सूर्योदयापूर्वी चुकूनही करू नका, कारण की सूर्योदयापूर्वी अलक्ष्मीचा वास पिंपळाच्या झाडावर होतो, म्हणून मग आपल्याला सूर्योदयापूर्वी ही वस्तू अर्पण करायची नाही. तर तुम्हाला ही माहिती समजलीच असेल की कोणती वस्तू अर्पण करायचं आहे आणि कधी करायचं आहे आणि कोणी करायचं आहे. तर मग व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.